इथे घेतलं आहे अर्धा किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. इथं कुकरमध्ये जिरे, मोहरी, कांदा छान फ्राय करून घेतलं आहे. इथं आता मीठ, तर आपण शिजण्यापुरतंच घेतो आहे थोडंसं कांदा परतण्यासाठी. घेतली थोडी मोहरी, कांदा, मीठ, हळद, तर असं छान परतून घ्यायचं. इथं चिकन घ्यायचं धुतलेलं. मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेतलं. आता आपण एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता मी एक शिट्टी करायची फक्त. बघा, इथं मसाल्याचा डब्बा आहे. तांदूळ आहे, जिरा तांदूळ आहे बारीक. मसाल्यांसाठी घेतलेले 4-5 हिरव्या मिरच्या, छोटे 2 टमाटे, छोटे 3 कांदे, आलं, माझ्या हातात लसूण आहे, गावठी हा, आणि इथे कोथिंबीर. तर याचं सगळ्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथं आपला कुकर झालेला आहे चिकनचा. एक शिट्टी करून घेतली मी. लसूण घेतला आहे, आलं, लसूण, आलं, कांदा करून घ्यायची आपल्याला. हिरवी मिरची, तर टमाटा घ्यायचा आहे. कोथिंबीर धुवून घेते मी आता, कोथिंबीर धुतलेली नाही आहे. धुतलेली कोथिंबीर थोड्या काड्या राहू दिल्या आहे मी, चव छान येते. चला मिक्सरला आता हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं चिकन शिजलेलं आहे, इथं काढून घेतलं मी. एकच शिट्टी करायची, म्हणजे जास्त शिजत नाही आणि बिर्याणीत मग थोडं म्हणजे गाळ होत नाही जास्त बिर्याणी. इथं मसाला आहे आणि इथं सिक्रेट तर बटाटा आहे, 3 छोटे छोटे बटाटे आहे. लहान मुलाला ना बिलकुल पीस आवडते नाही, मग तर यात कोथिंबीर धुतली म्हणून मग ते पाणी तसं दिसत असेल, पण परत एकदा मी धुवून घेणार आहे. इथं एक कुकर आणि भरपूर असा लसूण ठेसून घेतलेला आहे. चला आता बिर्याणीला सुरुवात करू. तर तेल आणि तेजपान घेतलं आहे मी. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवरच छान होऊ द्यायचे सगळं. खडे मसाले टाकले मी, थोडे टाकायचे, तसं आपल्या मसाल्यांमध्ये पण असतं, त्यामुळं मग खडे मसाले मी कमीच वापरते बिर्याणीला. लसूण ठेचलेला चव छान येते. आणि आपण चिकन शिजायला जिरे मोहरी वापरली होती, मग आता काही इथं घेणार नाही आहे मी.
जो आपण मिक्स केलेला होता टमाटर, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, त्याचं घेणार आहे मी हे वाटण. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. मसाला परतायला मीठ घ्यायचं आहे. तर पाणी झालं की छान मसाला फ्राय होतो, ते पाण्याची गरज नाही पडत. मसाला छान फ्राय होतो, तेल सुटलं आहे कडेने. आता आपण मसाले टाकून घेणार आहे. इथं मटण मसाला घेतला, हळद थोडी घ्यायची, इथं हळद थोडी घ्यायची, आपण आधी घेतलेली आहे. लाल मिरची छान परतून घ्यायची, मसाले पण त्यात फ्राय होतील तेल सुटेपर्यंत. किती छान फ्राय झाला, तेल सुटलंय कडेने. लहान मुलाच्या आवडीचे बटाटे घेते मी. इथं चिकन घेतलं मी टाकून सगळं अर्धा किलो आणि मिक्स करून घ्यायचं. चिकनचं जे पाणी होतं आपला स्टॉक ते टाकून घेते मी. आणि आपल्याला जेवढं बिर्याणीला पाणी लागणार आहे तेवढं घ्यायचं. इथं मी थोडं पाणी टाकते. चला, इथं मी तांदूळ भिजून ठेवला होता, भिजून. तर इथं कोथिंबीर टाकून घेते मी, भरपूर टाकायची, तशी आपण वाटणमध्ये पण टाकलेली आहे. आणि अर्धा लिंबू पिळून घेते, इथं झाकण लावून घेते, हलवते.
आंबट.
चला, इथं झालेला आहे भात. कुकर उघडला आणि मोकळा मोकळा झाला. आराध्याचे बटाटे वरतीच दिसत आहे बघा. तर आराध्यासाठी बटाटे टाकत असते मी, तो पीस अजिबात खात नाही. चला, इथं झालेली आपली बिर्याणी. आणि इकडं मिस्टरांसाठी थोडी भाजी बनवली होती, 2-4 पीस टाकून. तर तिचा पण कलर बघा किती छान आलेला आहे. तर ही आपले घरगुती मसाल्याची भाजी आहे.
चला, इथं बिर्याणी भाजी घेतली थोडी असं. तर या जेवायला. समोर आराध्य जेवतोय, इकडं सुनबाई आणि मोठा मुलगा पाठीमागं गेला आहे. तर चला या जेवायला. दिवाबत्ती झालेली आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत 9. आज संध्याकाळचं रुटीन शेअर केलं तुमच्याशी. छान बिर्याणी. का रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चिकनची पण रेसिपी लवकरच येईल. तर चला, भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.